नमस्कार, आज आपण नवीन डेकोरेशन ट्राय केला. स्क्वेअरमध्ये फुलांचं डेकोरेशन. पहिले आमचा बॅनरचा डेकोरेशनचा बेत होता, पण घरातलेही बोलली की बॅनरचं डेकोरेशन नको, आईला आमच्या आवडलं नाही, म्हणून आम्ही फुलांचं डेकोरेशन करायचा बेत केला. मग आज आम्ही गेलो उल्हासनगरला. उल्हासनगर उल्हासनगर ग्रीन शीट फुलं बिलं घेऊन आलो. फुलं घेऊन येऊन नंतर आम्ही त्याचा माळ मापजोप घेऊन आम्ही लावून टाकलं. लावून टाकल्यानंतर आम्ही नंतर आम्ही मी गेलो पनवेलला. पनवेलचे आणले मोर बनवून, मोर बनवून आणले आणि असे लावले. फुलं बिलं लावून घेतली आणि मध्येच जागा सिंगल होती म्हणून तिथं आम्ही एक बंच लावला. बंच लावून खाली पण बंच लावायचे होते. असे लाव ट्राय ते केलेलं, पण ते बरोबर वाटत नव्हते, म्हणून नंतर आम्ही इथे दुसरी फुलं लावून बघितली. दुसरी फुलं लावली. हे असे फुलं लावायचा प्रयत्न केला होता, पण ते बरोबर वाटत नव्हते. आता तुम्हाला कसं वाटतं बघ, हे असे फुलं लावलेली, पण फुलांना आम्हाला बरोबर वाटत नव्हती, पक्की वाटत होती भरभरून, म्हणून ती काढून टाकली. काढून टाकली आणि नंतर दुसरी फुलं लावली. दुसरी फुलं लावून नंतर तो डेकोरेशन जरा बरं वाटायला लागला. आता तुम्ही बघा, हा असा डेकोरेशन आम्ही केलेला गणपती बाप्पाच्या बसाच्या आदल्या दिवशी. साखर चौथीचा आमचा गणपती बसाच्या आदल्या दिवशी असा लुक आला. आता तुम्ही सांगा कसा वाटतं तुम्हाला. आवडला तर नक्की लाईक करा आणि सांगा आम्हाला. आता आता डेकोरेशनची ऑर्डर घेत असल्यामुळे असं आपलं डेकोरेशन जरा चांगलं करावं लागतं आणि आणि असं आम्ही डेकोरेशन करतो. सर्वांना आवडलं, नक्की आवडलं तर आम्हाला प्रेम द्या, आम्हाला सांगा. आम्ही नक्की तुमच्या इथं पण येऊन ट्राय करू, डेकोरेशन करण्याचा प्रयत्न करू. आम्ही डेकोरेशनच्या ऑर्डरीसुद्धा घेतो, बड्डे, बेबी शॉवर सर्वांच्या. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आमचं बरंच चाललं आहे आणि गणपती बाप्पा मोरया.